2 दिवसानंतर गावकीची मिटिंग झाली. त्या गावकीच्या मिटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आला की राजेंद्र पदरथ याच्याजवळ कुणी संबंध ठेवायचे नाहीत किंवा त्याला कुठलं सहकार्य करायचं नाही. तर त्या मिटिंगला माझा भाऊ, चुलत भाऊ राजेश शांताराम पदरथ हे त्या मिटिंगला उपस्थित होते. तर त्यांनी सांगितले, असं का? तर ते म्हणाले नाही. तर ते म्हणाले, माझा भाऊ आहे, मला त्याच्यासोबत मी संबंध ठेवणार. आणि ते म्हणाले ठीक आहे. पण आणखी त्या मिटिंगला तिथे विषय संपवला. त्याला सांगितलं, तुम्हाला ठेवायचं असेल ठेवा. त्याच्यानंतर पुढच्या मिटिंगला आणखी असं झालं की राजेश शांताराम पदरथ, माझा चुलत भाऊ, हा मिटिंगला हजर नव्हता. आणि त्या मिटिंगला पुन्हा निर्णय घेतला की जसा राजेंद्र पदरथ यांना जो निर्णय दिलेला आहे तोच निर्णय राजेश शांताराम पदरथ यांच्या बाबतीतही लागू करण्यात आला आहे. आणि तसा पत्र त्यांनी मुंबई मंडळाला पाठवला की ह्या दोघांजवळ कुठलेही संबंध ठेवायचे नाहीत. आणि त्याच्यानंतर मग आमच्याजवळ तिथून कुणी बोलत नाही. आणि माझा व्यवसाय शेती आहेच, पण त्याच्या जोडीला मी टेलर काम गेली 20-25 वर्षे गावात टेलर काम करतो आणि त्याच्यावरच माझा उदरनिर्वाह चालत होता. तर तोही बंद करण्यात आला. तर की त्याच्याकडे कपडे शिवायला कुणी जायचं नाही, कारण त्या पैशातून त्याचं घर चालेल. म्हणजे जर घर नाही चालला तर हा आणखी मागे येईल आणि आपलं ऐकेल. तर ते अशा पद्धतीने यांचे घाणेरडे प्रकार चालू आहेत गावात. तर हे हे करू नये. आणि एक वर्ष म्हणजे मी गाव चालवत असताना देखील असे कधी आम्ही निर्णय घेतला नाही आणि याच्या पुढेही कुणी घेऊ नये. एखाद्याचा जीव जाण्याची वेळ येईल की बाबा असं झाल्यानंतर इथली लोकं तेवढी सक्षम नाहीत की बाबा हे असले प्रकार झेलू शकतात. किती भयानक माझ्यावर जो अन्याय झाला आहे असा कुणावरही होऊ नये.
सण उत्सवात तुम्ही आता सध्या काय वागणूक मिळते?
आत्ता देखील माझ्या घरी कोणी येत नाही किंवा आम्हाला तर यांनी बंधन घातल्यामुळे मी कुणाच्या घरी गेलो किंवा माझे भाऊ किंवा माझे नातेवाईक असतील त्यांच्याकडे गेलो तर त्यांनाही तोच त्रास होऊ नये. जसा माझ्या चुलत भावाला जो त्रास झाला तसा आणखी कुणाला होऊ नये म्हणून मी पण मग कुणाकडे जात नाही. आणि कुणाकडे माझी मावशी मेली, त्या मावशीच्या मैतावर देखील गेलो नाही. त्याचं कारण हे की बाबा आपण जायचं आणि गावकरी त्यांना उद्या त्रास देतील म्हणून मी त्या मावशीच्या मैतावर देखील गेलो नाही.
प्रशासनाची भूमिका काय आहे?
प्रशासनाची भूमिका चांगल्या पद्धतीने आहे, पण हे लोक तिथे प्रशासन जेव्हा यांना वेळोवेळी सांगतो की बाबा काय आहे ते मिटवून घ्या, तिथे हो सांगतात आणि तिथून बाहेर पडल्यानंतर बोलतात आम्हाला यांची गरजच नाही. अशा पद्धतीनं यांचे अरेरावीपणा चालले. याच्यामध्ये 2-4 आरोपी तर असे आहेत की ते गावावर अक्षरशः म्हणजे त्यांचे नियम स्वतःचे लादत आहेत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्याच्यात दोघे आरोपी आहेत, त्यांच्यावर 7 वर्षापूर्वीच्या मारामारीच्या केशी देखील आहेत.
अशा पद्धतीने
काय मागणी आहे तुमची? कुटुंबाला त्रास होत आहे म्हणून थोडक्यात.
माझ्या कुटुंबाला त्रास आहे म्हणजे कोणी बोलत नाही किंवा आणखी कुणी मला किंवा माझ्या कुटुंबाला त्रास होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे.